नमस्कार मंडळी, स्वागत आहे Marathi Chaitanya या चॅनलवरती. तर तुम्ही जर या दहा व्यक्तींपैकी एक असाल तर श्रावणी सोमवार मुळीच करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिन्यात अनेक उपवास असतात, ज्यामध्ये श्रावणाच्या सोमवारी उपवास करणे विशेष महत्त्वाचे आहे. पण शास्त्रानुसार काही लोकांनी उपवास करू नये असे मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते लोक. मासिक पाळीमध्ये असलेल्या महिलांनी उपवास करू नये, कारण या काळात अशुद्धता असते, शरीर कमजोर असते, त्यामुळे उपवास करण्यास अडचण येते. आजारी व्यक्तीने व्रत करू नये. कोणताही आजार किंवा ताप असल्यास व्रत करू नये. लांबच्या प्रवासाला निघालेल्यांनी उपवास करणे टाळावे. एखाद्या महत्त्वाच्या ठिकाणी प्रवास करायचा असेल तर उपवास ठेवण्याची गरज नाही. एक सैनिक जो विशेष मोहिमेवर किंवा युद्धावर असतो, युद्धासारख्या स्थितीत त्यांना उपवास सोडावा लागतो, म्हणून सैनिकांनी उपवास करणे नेहमी टाळावे. उपवास केल्याने उत्तेजनाची वाढण्याची क्षमता, उपवास मोडण्याची शक्यता असेल अशा असंकल्पी व्यक्तींनीही उपवास करू नये. जी व्यक्ती स्नान केल्याशिवाय, मादक पदार्थ सोडल्याशिवाय व्रत पाळ करते त्याचा उपयोग नसतो, त्यामुळे अशा व्यक्तींनी उपवास करणे पहिलेच टाळावे. ज्याची शारीरिक स्थिती चांगली नाही त्यांनीही उपवास करू नये. त्यांनी सर्वोत्तम फळे आणि अन्न खावे. मुलांनी उपवास करू नये, कारण त्यांचे शरीर विकसित होत असते. त्यांचे शरीर निरोगी राहण्यासाठी उपवास करणे टाळावे. वडीलधाऱ्यांनी त्यांच्या शारीरिक स्थितीनुसार उपवास ठेवू नये. ते उपवास ठेवू शकतात, पण उपवासाचे पदार्थ खाऊन, त्याच्यामुळे शक्यता वडीलधाऱ्यांनी उपवास करणे टाळावे. जे लोक माहीत मानसिक मेहनत घेणारे असतात त्यांनीही उपवास करणे टाळावे. तसेच शारीरिक मेहनत घेणाऱ्यांनी उपवास करू नये. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya या चॅनलला. धन्यवाद.